शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून आज परभणीचे खासदार संजय जाधव यांच्या कार्यामध्ये कार्यकर्ता मेळावा घेतला. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये येणाऱ्या निवडणुकात आपण पुन्हा सत्तेत येऊ असा विश्वास कार्यकर्त्यांना बोलून दाखवला आहे. तसेच सरकारमध्ये बसलेल्या लोकांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी एक निवडणूक बॅलेट पेपर घेऊन दाखवावी, मग आम्ही पण दाखवून देऊ असा इशारा दिला आहे. यावेळी सुषमा अंधारे यांनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, अण्णाभाऊ साठे पुतळा सह वसंतराव नाईक पुतळा पुष्पहार घालून दर्शन घेतले.
घेऊन तुम्ही 48 प्लसची पण घोषणा करू शकता, पण भाजपाला जर खरंच स्वतःच्या कर्तृत्वावर इतका विश्वास असेल, आम्ही खरे लोकांपर्यंत पोहोचणारे आहोत असं खरंच देवेंद्रजींना वाटत असेल तर, कारण एक तर देवेंद्रजींकडे स्वतःचा उमेदवार नाही, सगळे उमेदवार इकडून तिकडून भाड्याने आणलेले किंवा चोरून आणलेले आहेत. जे आत्ता उमेदवार त्यांच्याकडे आहेत ते सगळे शिवसेना, राष्ट्रवादी किंवा काँग्रेसकडून आणलेले लोक आहेत. पण तरीही जर भाजपाला वाटतंय की आम्ही 45 प्लस येऊ शकतो, आम्ही 48 प्लस येऊ शकतो, असा जर विश्वास भाजपाच्या मनात असेल तर भाजपाने फक्त एक इलेक्शन बॅलेट पेपरवर घेऊन दाखवावं, दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा.
शिवसेना आणि राष्ट्रवादी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.